तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधली, कारण ही श्रीची इच्छा. आणि महान वीररत्न तानाजी मालुसरे याच मातीच्या खाणीमध्ये उमरठ गावी जन्माला आलेले. लक्षात घ्या इतिहास. आणि तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड, वार शुक्रवार चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांनी गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंत घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून हा इतिहास घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज आणि वीररत्न तानाजी मालुसरे यांनी पाचशे मावळे घेऊन तानाजी मालुसरे गडाच्या पश्चिमेच्या बाजूला आले आणि तो द्रोणागिरीचा कडा चढून या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. आणि या ठिकाणी तानाजी मालुसरे लढता लढता दारार तिरछी पडले आणि मावळे पळू लागले. आणि मग पश्चिमेचा दोर परतीला साठ मावळा परतीला लागलेला, पहाट झाली होती. आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? सूर्याजीने जाऊन परतीचा दोर कापला. अरे हिजड्यांनो, गडाच्या कड्यावरून पडून मरण्यापेक्षा लढून मरा. तुमचा बाप रक्ताच्या खवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. ऐंशी वर्ष शेलार मामानं रक्तात पडलेल्या तानाजी मालुसरेच्या छातीमध्ये लात मारून उदयभान विजय झाला म्हणून कल्याण दरवाजाने बाहेर पडत असताना सूचना दिली शेलार मामाला. सूर्याजी म्हणतो, मामा सैन्य घेऊन कल्याण दरवाजाने थांबा. सूर्याजीनं ताबडतोब कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाचं सैन्य आत घेऊन ऐंशी वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. एक मराठा लाख मराठा. अंधाराला भीत नाही, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे आणि मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. असं म्हणून त्या ठिकाणी तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.